अन्वी पाचरणे आणि श्रेयांश पाचरणे आता खेळ खेळत आहे. चला, वन टू थ्री स्टार्ट. चला, आणा पटपट पटपट वस्तू आणा, तिथली टेबलवर ठेवा.
जा.
घे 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 घे,
लवकर.
पटपट. इकडे ठेव, इकडे ठेव बाळा.
एकच एकच एकच. जा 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 जा, घेऊन ये जा.
एकच. ए, इकडे ठेवायचं का?
तिकडे नाही. जा ये गुडू लवकर.
हा.
जा पटकन.
ए, सरक अरे धर.
घे घे, जा गुडू, जा, एकच घे जा. गुडू ये, गुडू घे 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 जा जा, पळ पळ पळ.
हा हा, ठेवा ठेवा ठेवा, पटपट पटपट ठेवा ठेवा. हा. अगं, इकडं बघ ना. एकच आणायची, एकच. ठेव पटकन.
गुडू ये.
हा, ठेव पटकन, जा.
आता
एक ते आण म्हणून सांगा.
गुडू घे.
बाकीचे माघारी आण म्हणा.
एकच घे जा गुडू, जा जा, आणायचा.
आणा आणा आणा. ठेव ठेव ठेव. पेन्सिल पेन्सिल लगेच. पेन्सिल पेन्सिल पेन्सिल, पटकन पटकन. ए, चला, कोण जिंकलं बघू. बंद नको करू, बंद नको. उचल उचल उचल, ठेव पेन्सिल, ठेव पेन्सिल, घे. ठेव ठेव तुझ्या ह्याच्यात. हा, बघू बरं आता कोण जिंकले, पाहूया बरं का आपण. हा, दाखव इकडं. ए, आता अन्वी पाचरण्याने आणलेल्या वस्तू एक, दोन, तीन, चार, पाच, सहा, सात, आठ, नऊ, दहा, अकरा आणि बारा.
जिंकली.
ह्याच्या आणलेल्या दहा. ए, चला इकडे या रे.
नानू जिंकली.
अन्वी थांब, अन्वी इकडे या आणि श्रेयांश तू पण या, इथं उभा राहा. हा श्रेयांश, तू किती वस्तू आणल्या? दहा. किती आणल्या? दहा. अन्वी, तू किती आणल्या?
पाच बारा आमची बारा.
बारा. किती आणले? मग विनर कोण आहे? तू आहे का नाही? मग टाळ्या वाजवा अन्वीसाठी. हा, श्रीषा. नाव चुकलं काय आपली अन्वी गेली. श्रीषा. श्रीषाने किती वस्तू आणल्या? बारा.
बारा.
आणि श्रेयस, तू किती आणल्या? दहा आणल्या. मग तू हरला की नाही? टाळ्या वाजवा.